आपण अजून बँकांना स्पर्धा घेतली नाही असं माझ्या सगळ्या सहकार्यांचं मत आहे आणि पहिलं बक्षीस जेसीबी असले पाहिजे आता फक्त जेसीबी देऊन नाही त्याचे खाली पण दिलं पाहिजे असून काय त्यामुळं चिंता करू नका आता लवकरच दिवाळी आलेली आहे तर दिवाळीत आचारसंहिता लागते का मला माहिती नाही दिवाळी जर आचारसंहिता लागली नाही तर दिवाळीत आपलं जेसीबीचं मैदान होईल चिंता करू नका जेसीबी सोबत खाली अजून काय लागेल थार लागेल बुलेट लागेल सगळं करू काही चिंता करू नका जे लागेल ते बक्षीस आपण करू पण आमच्या सहकार्याची जारत मनाची शांती होईल अशा पद्धतीचं मैदान या मानदेशी मातीमध्ये आपण घेऊया अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो सगळ्या बैल घराबद्दलांचं मनापासून स्वागत करतो आणि ही उज्ज्वल परंपरा अशीच चालू राहावी अशा पद्धतीची नाताच्या चरणी प्रार्थना करतो थांबतो जय हिंद जय महाराज